सृजनशक्ती श्रमिक फाउंडेशन संचलित जिजाऊ बालविकास मंदिर मजले इथं आजी आजोबा मेळावा अत्यंत आनंदात आणि उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या सचिव सोनायना पाटील यांच्या आजोबा निघाले पंढरीला या गाण्यानं आणि उपस्थित सर्व आजी आजोबांच्या पाद्यपूजनानं झाली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि ओळख संस्थेचे खजिनदार ओम पाटील यांनी केलं. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पद्मश्री पाटील यांनीही आपलं मनोगत अत्यंत मार्मिक शब्दात व्यक्त केलं. यानंतर विद्यार्थी मनोगतमध्ये धृती पाटील, आयुषी कांबळे, रजनीश पाटील, अर्णव पाटील, श्रेया कांदेकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. तसेच आजी आजोबांच्याबद्दल नृत्य आणि समाजातील सध्या सद्य परिस्थितीबद्दल एक नाटिका सादर करण्यात आली. या नाटिकेमुळे सर्वांचे डोळे पाणावले. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कविवर्य उमेश सुतार यांनी अनेक उदाहरणांच्याद्वारे आजी आजोबांचं आजच्या समाजातील आणि घरातील स्थान किती मोलाचं आहे हे पटवून दिलं. लहानपणी गोष्ट सांगणारी आजी, आर्थिक अडचणीवरती कटकसरीनं मात करणारे आजी, मोठ्या धाडसांना संकटाला सोन तोंड देणारे आजोबा, कष्टावरती विश्वास ठेवून संसाराला उभारी देणारे आजी आजोबा त्यांच्या व्याख्यानातून कळले. तसेच कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण असणारे हास्य सम्राट विजयसिंह भोसले यांनी जगण्यासाठी हसा आणि हसण्यासाठी जगा या विषयावरती त्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलं. ग्रामीण जीवन, साधी राहणी, जगाचा पोशिंदा शेतकरी यामुळेच आपला भारत देश टिकलाय आणि यामध्ये आजी आजोबांचं स्थान किती महत्त्वाचं आहे हे अनेक उदाहरणांच्याद्वारे स्पष्ट केलं. मुलांना हसवत, त्यांना प्रश्न विचारत, हसत खेळत त्यांनी आजी आजोबांना कसं जपावं, त्यांना कुठल्याही परिस्थितीत अंतर देऊ नये यावर पालकांना आणि विद्यार्थ्यांना संदेश दिला. या कार्यक्रमाचं सूत्रबद्ध नियोजन कार्यक्रमाच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पद्मश्री पाटील यांनी केलं. या कार्यक्रमासाठी माजी मुख्याध्यापिका श्रीमती सुमन पाटील मॅडम, तसेच वीर महिला मंडळाच्या माजी संघनायिका सौ ललिता पाटील, तसेच सौ प्रभा कांबळे, संस्थेच्या सचिव सौ नयना पाटील मॅडम, संस्थेचे खजिनदार ओम पाटील, सर्व ग्रामस्थ, शाळेतील विद्यार्थ्यांचे सर्व आजी आजोबा, पालक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ अश्विनी पाटील यांनी केलं. आभार सृजनरत्न गुरु गुरुकुल अकॅडमीचे मुख्याध्यापक दत्तात्रय माने यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता संविधान गीतानं करण्यात आली. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.